नमस्कार मित्रांनो, आता मी बैलांना घेऊन जाणार आहे काटवातल्या शेतात. आपल्याला सोयाबीनचं भुसा आणायचं आहे, म्हणजे सोयाबीनचं भुसकट आणायचं आहे काटवातल्या शेतातून. सरजे, सरजे उठ, सरजे उठ की बैल उठ उठ. चला आता बैलगाडी झोपली, आणखीन तर घरापाशीच आहे, पण निघलोय आता काटवात. ह्या ताडपत्रीखाली आपल्या सोयाबीनचा भुसा होता, ते आपण बैलगाडीत भरलाय, असा भरून घेतलाय, खाली साठ्यात भरून घेतलाय आणि वरती ताडपत्रीत एक बंडल बांधून घेतलाय. तर बस आणखीन एवढी एक खेप होईल, पाठीमागे एवढा भुसा आहे ना, तर त्याच्यात आणखीन एक खेप होईल, मग झाला आपला काटवांतला भुसा संपला. तर नमस्कार मित्रांनो, हिऱ्याला आणि हरण्याला बांधले शेतात चरायला दोघांना. बाकी बैलांना पण बांधले, बैलांना आणि खिलरीला डाळिंबाच्या शेतात चरायला बांधले आणि ह्या दोघांना इथं बांधले. हे आपलं गाजराचं शेत आहे, गाजर खुरपात चालू आहेत. आई खुरपती गाजरं एकटीच, आपल्याला मजूरच भेटले नाहीत गाजर खुरपायला. 10-12 दिवस झाला आपण मजूर सापडतो गाजर खुरपण्यासाठी, पण मजूर काय भेटलेच नाहीत आपल्याला. तर मी आलो ह्यांच्या जागा बदलायला. सरजा बसले चिमण्या पलीकडं, सर काही खाल्लं का नाही तू इथं? सरजा बसले तिकडं पलीकड. लय सकाळी बांधलं होतं बैलांना खिलेरीला, तर ह्यांच्या एकदा जागा बदलून घेतो. चिमण्या तिथंच थांब ना, माझ्याकडे काही खावं आहे काय, थांब. बैलांच्या बदलल्यात आता मी जागा, चिमण्याची बदलली, सर्जाची बदलली, त्यांना गवत खायला बांधले. मी बैलांच्या जागा बदलून आता आलो आपल्या सगळ्यात शेवटच्या शेतात, जिथं आपण सुरुवातीला ज्वारी पेरली होती ना, तर ती ज्वारी कशी उगवली बघायला. पप्पांनी बघितली होती, पप्पा तर म्हटले की दाट झाली, म्हणजे जवळजवळ झाड झालेत. तर एकदा बघतो कशी झाली ती. हे बघा, ही उगवली अशी ज्वारी. तर ही दाट म्हणजे बरी आहे, जरा दाट झाली पण चांगली, कडबा तर होईल गुरांना. हे बघा इथे एक लाईन दिसते, तर ही अशी उगवली ज्वारी, आणखी लहान आहे, जरा जास्तच दाट झाली आहे, पण काय होत नाही. म्हणजे मी पण म्हटलं ओल आहे की नाही, मग त्याच्यामुळे जरा जास्त बी सोडलं तर दाट झाली असे. थोडं मी उपटून पण काढलं इथलं, पण बरी आहे. चला इथली अशी म्हणजे लाईन पण दिसत आहेत चांगल्या, पूर्ण शेत हिरवं दिसतंय. आपल्या जर्शी काय इथं बांधल्यात बरं का आता चरायला. जर्शा तिथं बांधल्यात आणि हे गवळ्यान ते जाणार चरायला. गवळ्याला पण तिकडे चरायला बांधलं होतं, आत्ता आणलं त्याला सोडायचं म्हणून. तर आता ह्यांना सोडून घेतो मी. सीता थांब ना, ए जायला लई गडबड करते रे हे गुरं. सीता सोडली, आता गौरांगचा नंबर. गवळ्या जात नाही त्याला सोडल्याशिवाय. ए चल गौरांग चल, सीता ऐक चल, ए का बरं थांब.
ए चल काबरी. असं ओरडती ना, गोट्यात ही एकटीच राहिली. हरण्याला पण आज चरायला बांधले ना, त्याच्यामुळे. बरं बरं, तुलाच बांधतो आता, हिला बांधतो कुठंतरी चरायला. हे मेंढाशी तर आपल्या चिंचाच्या झाडाखाली बांधली रस्त्याच्या कडेला. ह्या पिल्ल्यांची मी आता जागा बदलल्यात बरं का. आधीवर तिकडं बांधले होते, तिथलं खाल्लंय त्यांनी. मग आता त्यांना दुसरी जागा बदलून चरायला बांधले. आई, बोर चालू करू का? घरचं पाणी भरतो, तू प्यायचं पाणी रात्रीच्या बोरवर भरशील ना, मोठ्या बोरवर. म्हणजे आता घरचं प्यायचं पाणी, घरचं वापरायचं भरून घेतो ना पाणी. काय? बर बर, चालतंय मग. आता सध्या मोसंबीला खाण्यासारख्या मोसंब्याच राहिल्या नाहीत बरं का. म्हणजे मोसंब्या आहेत पण बारकाले छोटाले आहेत. हे बघा, ह्यावडाले आहेत. तर ह्याला खायला 2 महिने लागतील यायला, 2-3 महिने. पण ह्या पण कुठं कुठं तरीच राहिल्या आहेत अशा. ह्या दोन, परत पलीकडच्या झाडाला एक आहे, इथं एक आहे, परत इकडून खालून एक आहे. नाही राव, दोन आहे तिथं. अशा आहेत म्हणजे बऱ्यापैकी, पण जास्त काय नाहीत. अरे व्होल्टेजच नाही बाबा आता. बोर चालू होत नाही. ह्यो काटा 10च्या पुढं गेला ना तर बोर चालू होतो, पण सध्याला काय प्रॉब्लेम आहे काय की जातच नाही. लय प्रयत्न केले ना तेव्हा कुठं हा काटा 10च्या पुढं गेलाय, म्हणजे लगभग 14-15वर गेलाय, त्यावेळेस बोर चालू झाला. हा छोटा बोर आहे आपल्या घरचं पाणी भरण्यासाठी. आणि इकडे ह्या गवतात बोर आहे. तर हे बघा, इथं थोडंसं पाणी लीक होतं. तर हे पाणी माझ्या बोटाला लागले ना, तर इथं थोडंसं पाणी लीक झालं की समजायचं पाणी खेचलंय बोरने आणि आता घरी टाकीत जाते पाणी. मी आत्ता बोर इथं चालू केला, मला त्या मोसंबीला एक मोसंबीच दिसली बरं का, म्हणजे खाण्यासारखी वाटली. परत हिला दुसरी दिसली, म्हणजे आणखी मी बघितलीच नाही कच्ची का खायला आली, पण इथं आहे. तर बघू आपण, लय मध्ये ती. बघा इकडं सगळीकडं मध्ये आहे आणि मोठी राव चांगली, म्हणजे खाण्यासारखी आहे. हिचा कलर पण पिवळा झालाय, म्हणजे खायला जमते. बरं झालं सापडली. म्हणजे एवढ्या झाडात ना असं नॉर्मली लक्ष जात नाही, पण ही मला चुकून दिसली आणि इकडच्या झाडाला एक लांबून दिसली होती, पण ही बहुतेक खायला आली नाही वाटते. अरे आली खायला ही, पण सध्याला आता ही हातातली खातो, ही राहू देतो. ही नंतर कधी आलो ना तर मग तिला घेईल. मी असं एकदा बघितली ना मोसंबी तर मग माझ्या लक्षात राहते कुठल्या लाईनला कुठलं झाड होतं ते. तर ही लयच गोंधळ घालते ते दोन पिल्ले.
मी आता बैलांना नेण्यासाठी आलोय. सर्जा तिकडे, अगोदर सर्जाला घेतो. बैलांना आज काही काम नव्हतं, पण बहुतेक उद्या दुपारच्या नंतर बैलांना काम असेल. बैलांचे आज पोट भरले नाही, त्यांना घरी गेलो खायला टाकावं लागेल. ते काय पोट नाही भरले आज बैलांचे. आणि बैलांनी नीट गवत पण खाल्लं नाही, तसंच गवत आहे खाली हिरवं. ए खिलेरी, तुला तिथून सोडून दिलं ना, चल इकडे, चल खिलेरी, चल जागे पळ, चल खिलेरी, चल. ए हिर्या पडचीन. तर आपले गावरान गुरं पण आले चरून. ए थांब सीता गावरान. ह्यांना टाकले गवत खायला बैलांना, तिकडं सर्जाला आणि इकडे चिमण्याला, कारण की बैलांनी डाळिंबात काय व्यवस्थित गवत खाल्लं नव्हतं. त्याच्यामुळे आता ह्यांना थोडं थोडं करून गवत खायला टाकतो सर्जाला आणि चिमण्याला. आणि मित्रांनो, पावसाची वाट बघून वाट बघून आपलं चालू इकडं शेताला पाणी द्यायचं चालू आहे, भिजवायचं. आणि पावसाची वाट बघितली पण पाऊसच येत नाही. आभाळ येते पण पाऊस येत नाही, त्याच्यामुळे आपण भिजवतोय. मग त्याच्यामुळे आपण हे जो हुरडा पेरलाय ना, तर हुरडा भिजवायला चालू केलाय. आणि आता झाले, इथून पुढं दारे आपले चालू झाले. तो पलीकडचा सारा भिजला होता, तर त्याच्यामुळं परत मग अलीकडच्या साऱ्यात पाणी घेतलंय मी. आणि जमिनीत पहिलीच ओल आहे ना, म्हणजे खाली ओल आहे जमिनीत पहिलीच, तर त्याच्यामुळे भिजणं पण उरकतंय पटपट. म्हणजे पाणी ना जास्त काय मुरत नाही, लवकर पुढं पुढं सरकतंय, त्याच्यामुळे भिजणं लवकर उरकतंय पहिली वेळेस तरी.